नमस्कार. न्यायालयाचा एक महत्वाचा निर्णय आलाय. वांद्रे कुटुंब न्यायालयाचा हा निर्णय आहे आणि या निर्णयाचे एकूणच राजकारणावर जे परिणाम होणार आहेत ते परिणाम आपण बोलणार आहोत. करुणा शर्मा उर्फ करुणा धनंजय मुंडे यांची ही केस आहे आणि यात करुणा शर्मा यांना पोटगी देण्यात आलेली आहे. आता मी करुणा धनंजय मुंडे असं नाव आहे असं करुणा स्वतः सांगतात आणि माझं नाव तसंच घ्यावं असा दावा करतात, पण पोटगी याचा अर्थ विलग होणे असा आहे आणि त्या विलग होण्यामुळे करुणा शर्मा असं नाव आता उच्चारायला हरकत नाही. त्यामुळं करुणा शर्मा काय किंवा करुणा धनंजय मुंडे काय. मित्र हो, या प्रकरणातली माहिती एवढीच आहे की खरं तर हे व्यक्तिगत प्रकरण आहे, कौटुंबिक प्रकरण आहे, त्यामुळं मी फारसा या भानगडीत जाणार नाही, काय होतं काय नाही. वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने करुणा शर्मा यांना पोटगी मंजूर केली आहे. सव्वा लाख रुपये करुणा यांना उदरनिर्वाहासाठी पोटगी द्यायला द्यायला सांगितलंय, तर पंच्याहत्तर हजार रुपये त्यांच्या मुलीच्या संगोपनासाठी पोटगी द्यायचा आदेश धनंजय मुंडे यांना दिला आहे. अर्थात हे प्रकरण कौटुंबिक हिंसाचाराचं प्रकरण म्हणून मानलं जात आहे, पण पतीच्या उपेक्षेच्या बळी ठरलेल्या करुणा यांना ही पोटगी देण्यासंबंधी कळवलेलं आहे. या निकालाचा एवढाच अर्थ होतो की करुणा धनंजय मुंडे असं नाव लावणाऱ्या करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या अधिकृतरित्या सोबत होत्या, त्यांची अपत्य आहेत. मला धनंजय मुंडेंनीही हे जाहीरपणे कबूल केलं होतं की माझा त्यांच्याशी संबंध होता, माझ्याकडून त्यांना दोन मुलं आहेत, त्या दोन मुलांचा सांभाळ मी करतो आहे. त्यामुळं ही केस इथे थांबते आहे. याला धनंजय मुंडेंचा पराभव म्हणायचं का विजय, इथे मी जरासा थांबतोय. याला धनंजय मुंडेंचे पाय खोलात, धनंजय मुंडेंची अडचण वाढली असं ज्या स्वरूपात मांडलं जात आहे, मला वाटतं हा धनंजय मुंडे यांच्यासाठी एक आता हे प्रकरण संपलं. म्हणजे करुणा शर्मा यांना धनंजय मुंडेकडून मान्यता हवी होती, सन्मान हवा होता, बायको म्हणून दर्जा हवा होता, त्यांच्या उदरनिर्वाहासाठीची व्यवस्था करणं आवश्यक होतं.
ते सगळं न्यायालयातून मिळालेलं आहे. कदाचित अधिकच्या पोटगीसाठी त्या संघर्ष करतील, तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न असेल संघर्ष करणे, पण आता हा मुद्दा त्या अनैतिक संबंध होते की नैतिक संबंध होते की लग्न होतं का मुलं कुणाची, या सगळ्या चर्चांवरती आता पांघरून पडलेलं आहे. या चर्चा आता बंद आहेत, हा वाद संपेल आणि करुणा शर्मा या धनंजय मुंडे यांच्या अधिकृत नात्यातील होत्या हे या निमित्ताने स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं त्या वादावर हे म्हणायचं की ते म्हणायचं, या वादावर आता पडदा पडलेला आहे आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय वाटचालीत हा एक नवा संघर्ष जो निर्माण झालेला होता तो संपलाय. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या वाटचालीतली एक आणखी एक आरोपाची वाट सुकर झाली आहे असं म्हणावं लागेल. जरा पुढे जाऊया, मला जो मुद्दा महत्वाचा मांडायचा आहे तो झालंय काय की यात वाल्मिक कराडांचा संदर्भ येतो म्हणून हा मुद्दा मांडतोय, हा म्हणजे जिथे महत्वाचा मुद्दा हा आहे. झालं होतं काय की गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडे यांच्यात संघर्ष झाल्यानंतर मला वाटतं ती गोपीनाथ मुंडेंची लोकसभेची पहिली निवडणूक असावी दोन हजार नऊची, आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या वेळेला I think नऊची नाही चौदाची, कारण नऊला ते एकत्र होते. त्यानंतर नऊच्या निवडणुकीत पंकजा मुंडेंना तिकीट द्यायचं विधानसभेच्या की धनंजय मुंडेंना, यावर वाद झाले. त्यानंतर पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलं. त्यावर नाराज झालेल्या धनंजय मुंडेंची नाराजी दूर करण्यासाठी विधान परिषदेवर घेण्यात आलं. विधान परिषदेवर घेतल्यानंतर धनंजय मुंडे काही काळानंतर राष्ट्रवादीत गेले आणि त्यानंतर दोन हजार चौदाची म्हणजे मुंडेंच्या मृत्यूच्या आधीची ही निवडणूक होती. तयारी चालू होती, पडघम चालू होते आणि त्या निवडणुकीमध्ये पुण्यनगरीचा संपादक म्हणून मी गोपीनाथ मुंडेंच्या सोबत काही विषय बोलण्यासाठी लातूर बीड ते लातूर पिंपळ फाटा इथे एका पतसंस्थेचं उद्घाटन होतं, रेणापूरच्या औसेकरांनी काढलेल्या त्या पतसंस्थेच्या उद्घाटनाला येणार होते आणि त्यांनी मला गाडीत घेऊन सांगितलं होतं की सुशील जरा बोलूया. तेव्हा मी म्हणालो होतो की धनंजय सोबतचे वाद संपवता येतील का बघूया. याला साक्षीदार गोपीनाथ मुंडेंचे चालक बाबा पांढरे ड्रायव्हर आहेत आहेत आणि संपले तर बरं होईल. तेव्हा त्यांनी सांगितलं होतं मला की धनंजय मुंडेचं भलं तेव्हाच होऊ शकेल जेव्हा धनंजय मुंडे वाल्मिक कराडला सोडतील, वाल्मिक कराडला सोडतील, सोबत नसतील तेव्हा भलं होऊ शकेल.
आणि तू त्याच्या घरात जाऊन बघितलंय का म्हणाले सुशील की वास्तुशांतीच्या वेळेला तो वरचा बंगला बांधला त्यावेळेला एक मोठं भलं मोठं बॅनर लावलेलं होतं आणि त्या बॅनरवर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचा महात्मा गांधी आणि पंडित जवाहरलाल नेहरू बोलतानाचा फोटो प्रसिद्ध आहे, तसा फोटो लावलेला आहे, हे बघितलंय का? म्हणाले हो बघितलंय. वाल्मिक कराड धनंजय मुंडेच्या आयुष्यात कधीच काही चांगलं आणू शकणार नाही आणि जोपर्यंत हे धनंजयला कळणार नाही तोपर्यंत धनंजयचं भलं होऊ शकत नाही. मला वाल्मिक सहित धनंजय सोबत तडजोड करायची नाही आहे असं स्वतः गोपीनाथ मुंडे माझ्याजवळ बोलले होते. या प्रकारानंतर माझ्या डोक्यात तो एक विषय बसला. मी तो धनंजय मुंडेंनाही सांगितला होता, सगळ्यांनाच सांगितला होता, कारण वाल्मिक कराड क्रूर राजकारण करतो असं स्वतः गोपीनाथ मुंडेंचं म्हणणं होतं. यानंतर त्या प्रसंगातून मी विसरून गेलो आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय जीवनात उत्कर्षाचे प्रसंग जसे येत गेले, म्हणजे ते विरोधी पक्षनेते झाले राष्ट्रवादी काँग्रेसकडून, कारण देवेंद्र फडणवीस यांची सत्ता होती. पंकजा मुंडेंना शहकाटशहाच्या राजकारणामध्ये धनंजय मुंडेंच्या राजकारणाचा उदय झाला. हे सगळं होत गेलं जर चांगलं असलं तरीही एक गोष्ट महत्वाची होती, ती म्हणजे धनंजय मुंडेंच्या मागे शुक्लकाष्ट खूप लागत होते. करुणा मुंडे प्रकरण होतच, त्यानंतर गाडीत पिस्तूल ठेवल्याचं प्रकरण होतच, त्यानंतर हे खून प्रकरण पुढे आलंच आलं, त्यानंतर भ्रष्टाचाराची प्रकरण आली, गुंडागर्दीची प्रकरण आली, अनेक प्रकरणं पुढे आली. हे सगळे वाल्मिक कराड सोबत असतानाची प्रकरणं होती. माझ्या मनात उगाच आलं की वाल्मिक कराडची सोबत संपल्याबरोबर धनंजय मुंडेंच्या राजकारणातील अडचणी दूर होऊ लागल्या. म्हणजे अटक झाल्याबरोबर राजीनामा झाला नाही. पहिलं बघा, अटक झाल्याबरोबर राजीनामा झाला नाही. अजूनही धनंजय मुंडे मंत्रिपदावर शाबूत आहेत. एक, दोन, वाल्मिक कराड आत गेल्याबरोबर करुणा मुंडे करुणा शर्मा या प्रकरणाचा लॉजिकल एंड झालाय. लॉजिकल एंड म्हणजे झालं ना आता आता बायको असल्याचं कळलं, पोटगी द्यावी लागणार आहे, आता पोटगी वाढवून द्यायची की कशी द्यायची, हा सगळा विषय न्यायालयाच्या निर्णयाशी संबंधित असेल, तो व्यक्तिगत असेल, तो सामाजिक चर्चेचा असणार नाहीये. त्यामुळे लॉजिकल एंड या प्रकरणाचा झालेला आहे. म्हणजे वाल्मिकची सोबत संपली की धनंजय मुंडेंचं बरं होतं हे या निमित्ताने पुन्हा एकदा सिद्ध झालंय, जे गोपीनाथ मुंडे म्हणाले होते. त्यामुळं लक्षात घ्या, गोपीनाथ मुंडेंनी चौदा साली अकरा वर्षापूर्वी जे सांगितलं होतं ते प्रत्यक्षात उतरताना दिसतंय. वाल्मिकची साथ सुटली की धनंजय मुंडेंचं भलं होईल, कदाचित अजून होणार असेल. नमस्कार.